सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर चमकला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. जनतेत असा एक शिवाजी राजा होऊन गेला, जनतेत असा एक शिवाजी राजा होऊन गेला. नमस्कार, माझे नाव श्रावणी माधुरी रजिकर. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळसर, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माननीय अध्यक्ष महाशय, व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे जमलो. छत्रपती महाराज हे महान आणि आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. शिवराय शिवराय लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांनी वयाच्या केवळ सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. शिवरायांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रू पराभव केले आणि अनेक वर्षांची गुलामगिरी नष्ट केली. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचा राज्याभिषेक झाला. रयतेला आदर्श राजा बनला. ते सर्वांना समान न्याय, सर्वधर्म, स्त्री स्त्रियाप्रती आदर या न्यायाने ते वागले. म्हणूनच म्हणते, ना भूमीच्या तुकड्यासाठी ना सोन्याच्या सिंहासनासाठी, ना भूमीच्या तुकड्यासाठी ना सोन्याच्या सिंहासनासाठी, माझा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी, माझा राजा लढला फक्त रयतेच्या सुखासाठी. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये अखेरचा श्वास घेतला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भवानी, जय शिवाजी, धन्यवाद.